Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विधेयक दोन हजार पंचवीस मोठ्या बहुमताने मंजूर करून घेतल्यानंतर सभागृहाच्या बाहेर काँग्रेस पक्षाने विधेयकाला विरोध करण्याचा निर्णय घेतला आहे. गुरुवारी खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या मागणीचे निवेदन देत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करताना दिसून आल्या.
अघोषित आणीबाणी हाय हाय, अघोषित आणीबाणी हाय हाय, अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी हाय हाय.
भारतीय संविधानाने राज्य सरकारसाठी काही मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत. त्या तरतुदीत राज्य सरकारला जनसुरक्षा सारखे विधेयक तयार करण्याचा कोणताच अधिकार नाही. तरी देखील राज्यातील युती सरकार मनमानी पद्धतीने कामकाज करत जनसुरक्षा दोन हजार पंचवीस मंजूर करून घेत आहे. राज्य सरकार या विधेयकाच्या आडून भाजप विरोधी जनआक्रोश दाबण्याचा प्रयत्न करत आहे, अशी टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
दोन हजार चोवीस त्याचा विरोध करण्यासाठी आणि तो रद्द झाला पाहिजे ताबडतोब, त्यासाठी आम्ही आज कलेक्टरना अर्ज दिला. काँग्रेस पक्षाने पूर्ण महाराष्ट्रात हे एक आंदोलन घेतलंय, तो कायदा नकोय, कारण का त्या कायद्याचा गैरवापर करून भाजप हे भाजप सरकारच्या विरोधात जर कोणी काही मीटिंग घेतली, आंदोलन घेतलं किंवा एक संवाद जरी घेतला तरी ह्या कायद्याचा गैरवापर करून त्या लोकांवर कारवाई होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठीच भाजप सरकारने हा कायदा पारित केला आहे. कारण का कुठेतरी अघोषित आणीबाणी आपल्या देशात पुन्हा आली आहे आणि ही हे कायदा ते सिद्ध करतायत. शहरात राहणाऱ्या लोकांना नक्षलवादी म्हणण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. तुम्हाला आम्हाला विरोधक आणि पण नक्षलवादी म्हणण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे.